नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अस्मिता पगार आपल्या परिवारात आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते आणि अतिशय साधा सोपा सरळ आपला हा आजचा विषय असणार आहे. तर मार्केटमध्ये कफ सिरप्स खूप वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्सचे अवेलेबल आहेत. अगदी म्हणजे लहान मुलांसाठीची वेगळी असतात, त्यांचे जे फॉर्म्युलेशन्स असतात ते वेगळी असतात आणि जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा वेगळी कफ सिरप असतात. अगदी जे डोस असतो ते डोसेससुद्धा लहान मुलांसाठी, म्हाताऱ्यांसाठी किंवा जे अडल्ट आहेत त्यांच्यासाठी ते डोसेससुद्धा वेगवेगळे असतात. तर कफ सिरपचे प्रकार वेगळे असतात, डोसेस वेगळे असतात. या बेसिक गोष्टी आहेत, या प्रत्येक घरात माहिती असतात. आणि एक गोष्ट मात्र की ज्यामध्ये कन्फ्युजन असतं किंवा जे माहीत नसतं, आज आपण त्यावर थोडा प्रकाश पाडणार आहोत. तर काही काही घरांमध्ये, मी सर्वच घरांना ब्लेम करते असं नाही आहे, काही काही घरांमध्ये या गोष्टी घडतात. अगदी म्हणजे 2 किंवा 3 महिन्यापूर्वीचं जरी कफ सिरप असेल तर ते कफ सिरप परत तेच वापरलं जातं. का तर सारखाच खोकला आहे मला काय, असं नाही आहे. कधी ड्राय कफ असू शकतो, कधी वेट कफ असू शकतो. डॉक्टरांनी आधीचं जे सिरप आहे ते दुसऱ्या प्रकारच्या खोकल्यासाठी दिलं असेल आणि तुम्ही तेच परत वापरलं तर, किंवा जी डोस आहेत काहींना वाटतं 2 BD म्हणजे 2च वेळा घ्यायचं आहे दिवसातून, काहींना वाटतं दिवसातून 3च वेळा घ्यायचं आहे. तर नाही, हे सर्व जे आहे हे डॉक्टरच डिसाईड करतील. म्हणजे AI कितीही पुढे गेला, कितीही प्रगत झाला तरी श्वसनाचे जे आजार आहे किंवा जे पण कफ सिरप आहे ते प्रिस्क्राईब करायला डॉक्टर शेवटपर्यंत लागणार आहे. आणि जो डॉक्टर तुमची चेस्ट न तपासता तुम्हाला एखादा कफ सिरप प्रिस्क्राईब करेल ना, तो डॉक्टर काही कामाचा नाही. म्हणजे सांगायचा मुद्दा एवढाच की खोकल्यासाठी म्हणू द्या किंवा चेस्ट कंजेस्टेड आहे की नाही यासाठी एकदा डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही चेक करून घ्या. कारण होतं काय, काही जे ज्येष्ठ मंडळी असतात त्यांना एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असू शकते किंवा त्यांना अस्थमा, COPD, pneumonia यांची हिस्ट्री असू शकते, शुगर, BP या गोष्टी तर अगदी कॉमन बघायला मिळतात. त्यामुळे जो आपला फॅमिली फिजिशियन आहे त्यांच्याकडूनच जे कफ सिरप आहे ते तुम्ही घेतलेलं योग्य आहे जास्त, असं मला वाटतं. कारण जर तुम्ही वेगळ्या प्रदेशात राहत असाल की जिथे कंटिन्यू वेदर बर्फाचा प्रदेश आहे किंवा कंटिन्यू जिथे थंड हवामान आहे आणि तिथे तुम्हाला वारंवार कफचा जर त्रास होत असेल, तुमचं सिरप चेंज होईल. तर या बेसिक गोष्टी डॉक्टरांनाच माहिती असतात. मी जर सर्व केमिकल्स कुठले काय कसे वापरले जातात, कुठला कफ सिरप काय याच्यावरचा जो डॉक्टरांसाठी जो व्हिडिओ आहे तो बनवायला घेतला तर ते अगदी डीपमध्ये जाईल आणि व्हिडिओ खूप लांबच जाईल. मी ते अतिशय शॉर्टमध्ये जे सर्वसामान्य जनता आहे त्यांच्यासाठी मी जी बेसिक माहिती आहे ती सांगायचा प्रयत्न करते. तर सांगायचा <laughs> मुद्दा हाच की कुठलंही कफ सिरप घेताना एकदा डॉक्टरांना विचारा, डॉक्टरांकडनं तुमची चेस्ट स्टेथोस्कोपने चेक करून घ्या. आता दुसरी गोष्ट म्हणजे एक पेशंट आलेला, त्यांनी फोनवर विचारलं की मॅडम मला असं असं 2-3 दिवसापासून त्रास होतोय, मी कुठलं कफ सिरप घेऊ?
मी त्यांना म्हटलं क्लिनिकमध्ये या, बघू आपण कुठलं द्यायचं ठरवू. त्यांनी स्वतःच्या मनाने यूट्यूबवरनं व्हिडिओज बघून, अर्थातच खूप व्हिडिओज अवेलेबल आहे, म्हणजे एखादी व्यक्ती स्वतः स्वतःच्या मनाने घेऊ शकते कफ सिरप, पण त्यांना जी बेसिक गोष्ट आहे की हा कफ ड्राय आहे की वेट आहे हेच नाही समजत. म्हणजे अक्षरशः वेट कफला ते ड्राय कफ म्हणून येतात. आता कसं म्हणतात तर त्याचं प्रॅक्टिकल उदाहरण, त्यांनी ड्राय कफचं जे सिरप राहतं, आता मी त्या कंपनीचं नावही नाही घेत, पण जे GP आहे त्यांना ते माहीत असतं की त्याने कुठलं घेतलं असणार आहे. तर ते ड्राय कफचं सिरप तर घेतलं, 3-4 दिवस घेतलं, पाहिजे तसा फरक पडला नाही. मग शेवटी क्लिनिकला आला, आल्यानंतर मी चेक केलं, त्याचा जो कफ होता तो ड्राय नव्हताच मुळी, तो वेट कफ होता. त्याला काय वाटलं, बेडका निघत नाहीये, तोंडात म्युकस निघत नाहीये, म्हणजे माझा कफ जो आहे तो ड्राय आहे. पण हे सर्वात मोठी चूक होती. तोंडात बेडका जरी निघाला नाही, तोंडात म्युकस जरी नसेल, परंतु छातीमध्ये चेस्ट जी आहे ती कंजेस्टेड फील होत होती ना, छातीमध्ये काहीतरी होत होतं ना, काहीतरी आहे बुवा, जड हेवीनेस, ते लक्षण होतं तिथे. मग त्यावेळेस ड्राय कफ सिरप घ्यायचा उपयोग तसाही होणारच नव्हता. आणि होतं काय ह्या केसमध्ये किंवा अशा केसेसमध्ये, जर वेट कफ आहे आणि ड्राय कफ सिरप घेतलं तर जे लंग्स आहेत ते लंग्स काय आज्ञा पाळतात की हा म्युकस आपल्याला आतमध्येच ठेवायचा आहे. म्हणजे जो इफेक्ट होणार होता त्याच्याऐवजी अफेक्ट व्हायला सुरुवात होते. अफेक्ट म्हणजे कसं की जो कफ तुम्ही आतमध्ये मधून बाहेर काढायचा आहे तर ते तुम्ही आतमध्येच ठेवायचा, उलटा तुमच्या मेंदूला सल्ला दिलाय असं ते होतं. आणि कुठलंही सिरप घ्या किंवा कुठलंही मेडिसिन घ्या, ते CNSवर काम करतंच. आणि त्यावेळेस झोप येणं किंवा हातपाय थरथरणं हे अशी काही लक्षणं, साईड इफेक्ट्स दिसतात, ते त्या प्रत्येक सिरपनुसार ती वेगवेगळी असतात. म्हणून हे इतकं बेसिक आहे, बारीक गोष्ट आहे ही की कुठलं कफ सिरप घ्यायचं. हिस्ट्री तुमची मॅटर करते की हिस्ट्री काय आहे. आता या पेशंटने नंतर मी त्याला वेट कफ सिरप सांगितलं की हे तू घे, त्याच्याने फरकसुद्धा पडला, चेंजेस करून दिले स्लाइटली, त्याच्याने फरक पडतो. पण जी कंडिशन आहे जी वेळेतच बरी व्हायची आहे ती कारण नसताना लांबत जाते. तर हे वेट आणि ड्राय इतकं महत्त्वाचं आहे. आता नुसतंच वेट कफसाठी वेगळी आणि ड्राय कफसाठी वेगळी असं नाही आहे. मार्केटमध्ये कॉम्बिनेशन्सची वेगवेगळी कफ सिरप्स अवेलेबल आहेत. अगदी हर्बलपासून म्हटलं तर सगळ्या प्रकारची आली. आताही वेगवेगळ्या प्रकारचे कितीही सिरप कॉम्बिनेशन्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि ते अवेलेबल असली तरीसुद्धा डॉक्टरांकडे जाऊन आपल्याला कुठलं कफ सिरप बेस्ट आहे किंवा कुठलं लागणार आहे ते महत्त्वाचं आहे. 2 किंवा 3 महिन्यापूर्वीचं कफ सिरप कोणी वापरू नका. लेटेस्ट कफ कसा आहे त्याच्यावरून तुमचा फॉर्म्युला लगेच बदलतो, त्याच्यामुळे जुनं कफ सिरप वापरण्यात काही अर्थच नाही आहे. त्यात ड्राय कफ असेल तर आपण फक्त सप्रेस करतो आणि वेट कफ असेल तर तो म्युकसमधून बाहेर कसा निघेल या प्रकारचे आपण सिरप देतो. तर यात पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ड्राय कफ असेल ना तर तिथे फक्त इरिटेशन असतं थ्रोटमध्ये, परंतु चेस्ट हेवीनेस पण नसतो आणि म्युकस सेन्सेशन पण तिथं नसतं.
आणि आपल्याला काय वाटतं की म्युकस नाही आहे, बेडका पडत नाही आहे, म्हणजे आपला तो कफ ड्राय आहे, परंतु चेस्ट हेवीनेस असेल तर तो कफ हा वेट असतो. हे जाता जाता मी परत एकदा रिवाईज करून जाते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. धन्यवाद.